नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 स्वागत करते. आता चालता बोलता welcome करते, सुरुवात करते व्हिडिओची. तर कारण आता घरातली सगळी कामे आवरलेत आणि आता आम्ही निघालो हॉटेलवरती जाण्यासाठी. माझं आवरलं, घरातलं सगळं आवरलं आणि आद्याचं पण आवरलं आहे. लॅपटॉप घेऊन आता आम्ही चाललो हॉटेलवरती. हॉटेलवरती गेल्यानंतर ना थोड्याच वेळात आद्या झोपी गेले. हॉटेलवरती एक छोटीशी रूम आहे, तिथं तिचं अंथरूण, ब्लँकेट, लागणारं साहित्य ठेवलेलं आहे. तिथं खॉटसुद्धा आहे, मग त्याच्यावरती तिला झोपवतो आणि खॉटवरनं पडू नये म्हणून बाजूने जे स्टोरूममध्ये साहित्य असतं एक्स्ट्राचं ते लावते मी. त्यानंतर ना सगळी हॉटेलवरची कामे चालू झाली. आता हॉटेलवरती एवढं काय फारसं मी काम करत नाही बरं का, कारण फिक्स काम माझं अजून झालेलं नाही आहे की हे मी केलंच पाहिजे, मी पार पाडलंच पाहिजे असं माझ्या वाट्याला तरी अजून काही आलं नाही आहे. बघू, त्याचंच नियोजन चाललं आहे आता सगळ्यांना कामे वाटून द्यायची. त्यानंतर ना आले बाजारामध्ये. निरेचा आठवडी बाजार बुधवारी असतो, सो आज बुधवार होता, ते बाजारात आले. कितीतरी वर्षातून आले, म्हणजे लहानपणी कधी घरच्यांसोबत आलेली होती तेव्हाच. आणि आमच्या आजी दर बुधवारी आमच्या रानामध्ये तरकारी असायची, नाहीतर काही ना काहीतरी विकायला आणायची. तेव्हा आजीसोबत बाजारात बसलेलीसुद्धा आहे दिवस दिवस. तर कितीतरी वर्षातून आले. उद्या उद्यापन आहे, शेवटचा गुरुवार आहे, 21 गुरुवारचं व्रत माझं उद्या पूर्ण होणार आहे. सो त्याच्यासाठी साहित्य घ्यायचं होतं, भाज्या घ्यायच्या होत्या थोड्याफार, त्या घेतल्या. आणि मम्मीनं मला येताना मिसरी आणायला लावली होती, मग आधी मिसरी घेतली आणि त्यानंतर ना भेळ आणायला गेलो. आता भेळीचा डिटेल म्हणजे जो व्हिडिओ आहे तो शॉर्टमध्ये टाकलेला आहे. आमच्या निरेची सगळ्यात सुप्रसिद्ध भेळ आहे ही, जी की विकीच्या मावशींचीच आहे. मग गेल्या गेल्या भेळ आणि गोड रेवडी घेतली. त्यानंतर ना भाजी आणायला गेले. मेथीची भाजी मला खाऊ वाटलेली, त्यासाठीच बाजारात गेले होते. आणि इतक्या भाज्या महाग झालेत ना, म्हणजे 30-40 रुपये पावशेर आता भाज्या चाललेल्या आहेत. त्या सगळ्या भाज्या आणल्या आणि जाताना पिशवीच न्यायचं माझ्या लक्षात नाही. म्हणजे मला विकी बोलला घे कॅरीबॅग, आपण थोडी कुठं काय जास्त घेणार आहे. पण ती कॅरीबॅग अक्षरशः शेवटी घरी येईपर्यंत फाटली. बुधवारच्या बाजारात आम्ही आठवडाभराचा खाऊ आणतो. म्हणजे लहान असताना, आता मी निरेचीच आहे, पिंपऱ्याची. पिंपरा खूप जवळ आहे निरेपासून. मग आम्ही सुद्धा बुधवारचा निरेचा बाजार करायचो. आणि निरेच्या बाजारामध्ये हमखास बेकरीचे प्रोडक्ट्स, भेळ आणि हे सगळं असायचं. बाकीचा बाजार वगैरे म्हणजे आठवडाभराचा खाऊ असायचा, भाजीपाला प्लस खाऊ असायचा, चहावर सोबत जे सकाळच्या नाश्त्यासाठी लागतो ते सगळं. तर मी सुद्धा बऱ्याच दिवसातनं बाजार केलेला आहे. लहान असताना आजीसोबत, घरातल्यांसोबत जायचे. तर आता स्वतःसाठी निरेचा बाजार केलेला आहे. काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. तर निरेची दत्त बेकरी आहे, तिथून हे सगळं खारी, सॉरी टोस्ट, खारी, डोनेट आणि हे ना समोसा नाही, खारी आहे. खारी ती मला ट्राय करायची होती दत्त बेकरीतली, समोसा टाईप खारी आहे. सो ती आणलेली आहे काही खायला.
त्यानंतर ना हे केळी. आता माझं उद्या गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार आहे माझं, उद्या उद्यापन आहे. सो त्यासाठी मला केळी लागणार होती. सो हे 1.5 डझन केळी आणलेली आहेत. आणि पहिली मेन गोष्ट म्हणजे सगळ्यांच्या घरी दर बुधवारी येते ती म्हणजे निरेची भेळ. खूप प्रसिद्ध अशी निरेची मटकी भेळ आहे ही. ही आहे ओली भेळ. सो सगळ्यांच्या घरी असते हा. म्हणजे निरा पंचक्रोशीत आजूबाजूला सगळी जी गावं आहेत, जी बुधवारचा बाजार करतात निरेचा, सगळ्यांच्या घरी ही भेळ असतेच. सो ती भेळ मी सुद्धा आणलेली आहे. आणि ती भेळ आहे विकीची जी मावशी आहेत निरतल्या त्यांचीच, त्यांच्या स्टॉलवरची खूप फेमस अशी भेळ आहे. त्यानंतर मी ॲपल सुद्धा आणलेले आहेत उद्यासाठी. माझा उद्या उपवास असणार आहे, सो ॲपल. त्यानंतर ना हे चिप्स. त्यानंतर ना आहे बरं. आणि मी काही दर जिथं जिथं जाईल ना तिथं तिथं वेगवेगळ्या कॅरी बॅग मागितल्या, जे वेगवेगळ्या ह्याच्यासाठी भाज्यांसाठी, त्यामुळे त्या मिक्स नाही झाल्या. फक्त पिशवी घेऊन गेलेले होते जाताना, त्यामुळे अक्षरशः येताना ही पिशवी फाटली पार माझी. सो ती एक चुकी झाली. <laughs> पण नेक्स्ट टाइम मला असं वाटलं मी जास्त काही घेणार नाही, पण घेत घेत खूप जास्त झालं, कारण मी असंही घरी स्वयंपाक जास्त बनवतच नाही, हॉटेलवरतीच असते. सो मला बऱ्याच दिवसात मला मेथीची भाजी खायची होती, त्यासाठी मी बाजारात गेली होती. पण गवारीसुद्धा आणली, गावरान नाही, इलायती नाही, गावरान गवार आणली. ती आणली. मला बऱ्याच दिवसात असं वाफेवरची गवार खायची होती. आता कितीतरी दिवस झालं हॉटेलवरचंच खाते, आता बास मला थकले मी हॉटेलवरचं खाऊन. त्यानंतर नाही येत आहेत मिरच्या, हिरव्या मिरच्या, ज्या की पोह्याला वगैरे नाश्ता मी घरीच करतो त्याला लागतात. आणि त्यानंतर ना मला मेथीची भाजी खाऊ वाटलेली, सो मेथीची भाजी. आणि भाजी एवढ्या महाग झाल्या आहेत ना, 30-40 रुपये पावशेरच्या खाली तर काहीच नाही आहे. ही मला मेथीची भाजी मला 30 रुपयाला मिळाली, पण मला इतकी खाऊ वाटलेली की मी शेवटी ती घेतलीच. आणि जिथे भेळ भेटते त्यांच्याकडे अशी शेवरेवडी, काय म्हणतात हे रेवडी, पांढरी गोड रेवडी ती, आणि बुंदीचे लाडू खूप सुंदर भेटतात मावशींकडे. सो ते पण दिले मावशींना मला. आधी विकत घ्यायचं, तर लग्न झालंय, विकीची मावशी आहे, त्यामुळे सगळं <laughs> असंच मिळतं आम्हाला. त्यानंतर कोथिंबीर, आता ही निवडून ठेवावी लागेल, नाहीतर खराब होईल, आठवडाभर टिकायची नाही. सो ही कोथिंबीर ही पण काहीतरी 20 रुपयाला मिळाली मला. आणि गवारी 30 रुपये पावशेर, आणि फक्त 10 रुपये पावशेर ही मिळाली. काय मिरची, मिरची आज स्वस्त होती कशी काय काय माहीत, सो मिरची घेतली. आणि हे आहेत ढबळी मिरची. मला सँडविच करायचं आहे, टोमॅटो काकडी हे सगळं बाकीचं आहे, फक्त सँडविच करण्यासाठी. मग हे उद्या तर नाही हो करणार, कारण उद्या माझा उपवास आहे, परवा करणार आहे. सो ब्रेड पण परवाच आणणार आहे. पण ही ढबळी मिरची आणलेली आहे, ही तर खूप महाग भेटली, 20 रुपये पावशेर. आणि किती केवढी शाळेत.
सो हे आणि बाकी काही नाही, एवढं आणलेलं आहे मी बेकरी प्रोडक्ट्स, म्हणजे आठवडाभराचं खाऊ हे सगळं. तर बुधवारच्या बाजारामध्ये परत मला आता उद्यापनाची उद्याची तयारी करायची आहे. नारळ आणायची तरी माझ्या आत्ता लक्षात आलं, नारळ आणायचे राहिलेलेच आहेत. म्हणलं पुढे गेल्यावर घेऊ, पुढे गेल्यावर घेऊ, ते राहिलंच. आणि अजून खूप छान वस्तू म्हणजे वस्तू खूप छान म्हणजे वस्तू आणलेल्या आहेत जे की आम्हाला खूप कमी किमतीमध्ये मिळालेल्या आहेत, त्या पण तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल. तर हे आधी ठेवून देते. सो हे बघा, एवढं सगळं साहित्य आणलेलं आहे. म्हणजे मेथीची भाजी, इकडे कोथिंबीर, इकडे ढबळी मिरची, मिरची, गवार, हे फ्रूट्स आणि हे सगळं बेकरी प्रोडक्ट्स सगळ्यांनी. आणि हे मी ट्राय करायला आणले, समोसासारखं आहे, खारीसारखं आहे, समोसाचा शेप आहे. सो काय भरपूर जण त्या दत्त बेकरीतनं घेत होते, सो मी पण ट्राय करायला घेतलं. सांगते कसं लागतंय ते. मी जेव्हा फलटणला होते ना तेव्हा सगळं निवडानिवडीचं काम हे मम्मींकडे असायचं आणि ते व्यवस्थित निवडून ठेवायच्या, आणल्या आणल्या भाजी निवडून ठेवायच्या. आणि मला काही या सगळ्याची सवय नव्हती, पण आणल्या आणल्या त्या का निवडून ठेवायच्या, कारण निवडून ठेवल्यानंतर जास्त दिवस भाजी टिकतात. आता मी इथं आलेली महिना होऊन जाईल, मी एकदा भाज्या आणल्या, मी निवडायचा कंटाळा केला, तसंच फ्रीजमध्ये ठेवल्या आणि त्या सगळ्या लगेचच 1-2 दिवसामध्ये सुकून गेल्या फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा. सो यावेळेस ठरवलंच किती काय झालं तरी निवडून ठेवायचं. सो निवडायला बसले, कोथिंबीर आधी निवडून घेतली व्यवस्थित, कारण कोथिंबीर पण तशीच ठेवली तर खूप खराब होते. आधीच मी आत्ता कोथिंबीर उघडून बघितलं तर त्याच्यामध्ये थोडं थोडं मधली जी पानं आहे त्याच्यातली खराब झालेली होती किंवा त्याला पाणी सुटलं होतं, काळी पडली होती, मग तीच निवडायला घेतली कोथिंबीर. आणि बऱ्याच वेळा मी यूट्यूबवरती हॅक बघते की नाही का, ही पेपरच्या पानामध्ये ती कोथिंबीर ठेवायची, पण तसंच जर केलं ना ती जी कोथिंबीरीत हायड्रेट म्हणजे जी कोथिंबीर थोडीशी ताजीतवानी राहते, हायड्रेट राहते. जर पेपरच्या पानामध्ये ठेवलं ना सगळं त्यातलं पाणी शोषून घेते आणि सगळी कोथिंबीर वाळून जाते. आमचा मी बऱ्याचदा हा असा अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे आम्ही कोथिंबीर कॅरी बॅगमध्येच ठेवतो किंवा मग एखाद्या डब्यामध्ये ठेवायची. कॅरी बॅगमध्ये पण भरपूर दिवस व्यवस्थित राहते किंवा मग बंद डब्यामध्ये ठेवली तरी पण व्यवस्थित राहते. सो मग आम्ही कोथिंबीर अशी कॅरी बॅगमध्ये ठेवते, कारण आता डबा शोधायला मला वेळ लागेल. बाकीचा खाऊ वगैरे एका डब्यात ठेवलेला आहे. केळी, ॲपल आता फ्रीजमध्ये ठेवणार आणि केळी फ्रीजवरती ठेवणार. उद्या पण झाल्यानंतर ना संध्याकाळी मला दत्त मंदिरात जाऊन ती केळी वाटायची आहेत, त्यामुळे ती वरतीच ठेवणार आहे. आणि जर कॅरीबॅगमध्ये वगैरे ठेवली तर लगेच खराब होतात. आणि एकीकडे मी भेळ खायला घेतली होती, ओली भेळ, पण निवडा निवडीच्या नादात मला भेळ खायचं विसरले, नंतर ना खाल्ली. मग चहा बनवल्यानंतर ना विकी पण झोपला होता, म्हणलं तो उठल्यानंतर ना चहा बनवावा आणि मग दोघांनी मिळून भेळ खावी. अशी दिवाबत्ती केली संध्याकाळची, एकदम फ्रेश वाटतं. मी कितीही गडबडीत असले ना तरी सकाळची पूजा आणि संध्याकाळची दिवाबत्ती अजिबात विसरत नाही. आणि एखाद्या वेळेस विसरलीच घाई गडबडीच्या वेळेस एवढं घाण वाटतं, गिल्ट, असं गिल्ट मनामध्ये काहीतरी राहतं की नाही आपण देवपूजा केली नाही म्हणून. सो बघा छान अशी दिवाबत्ती केलेली आहे.
लवकरच देवारा पण घेईल. आता जस्ट कपडे वाळलेली काढून आणलेले आहेत आणि फ्रीजच्या बॉक्सचा एवढा छान उपयोग झाला आहे ना आम्हाला. म्हणजे जो फ्रीज नवीन घेतला आम्ही इथे आल्यानंतर ना, सो तेव्हा बॉक्स आला होता त्यासोबत. आणि कुठे टाकून द्यायचा एवढा मोठा बॉक्स, म्हणजे मी तेव्हा टाकूनच देणार होते, पण लगेचच कुठे टाकून द्यायचा ना, म्हणजे कुठे टाकून देऊ ते समजत नव्हतं. सो मग त्या बॉक्सचा काय यूज केला, आतमध्ये ज्या माझ्या ट्रॅव्हलिंग बॅग्स वगैरे असतात ना मोठ्या मोठ्या, त्या टाकल्या आणि त्याच्यावरती आता रोजचे कपडे असे टाकलेले असतात. म्हणजे संध्याकाळच्या आम्ही उशिरा येतो 11-12 वाजता, सो काढून असे टाकलेले असतात तिथे. मग सकाळची इथून कपडे धुण्यासाठी घेऊन जायचं किंवा वाळलेले कपडे मग कधी कधी वेळ नाही भेटला असं यातच टाकून देते. सो आज थोडीशीच कपडे होते, सो त्याच्या घड्या घालायच्या आहेत. आणि बाजार वगैरे तर झाला. आणि आद्या गेलेली आहे माझ्या माहेरी म्हणजे पिंपऱ्याला, कारण आज आहे तुळशीचं लग्न आणि त्यात मला पण बाजारात जायचं होतं. ती बाजारात तिकडे तिकडे पडली असती, सो मग तिला तिकडेच लावलं. आणि आता थोडासा बाजार भरायचा राहिलेला आहे, म्हटलं आज दिवाबत्ती करावी, मग ते करायला गेलते. सो बाजार हा आता व्यवस्थित फ्रीजमध्ये वगैरे ठेवून देणार आहे. आणि विकी थोडा वेळ आराम करतोय, तो मग त्याला चहा वगैरे ठेवायचा आहे. सो हॉलमध्ये आराम करतोय, खिडक्या उघड्या ठेवल्यात. सो चला हे सगळा पसारा ठेवते, कपड्याच्या घड्या घालते आणि मग भेटते तुमच्यासोबत, मी बोलते तुमच्यासोबत. Bye bye. आद्या आलेली आहे आणि तुम्हाला मला एक वस्तू दाखवायची होती, ती म्हणजे हे बघा, हे जे सोफ्यावर ह्या दोन उशा दिसत आहेत त्या मला 100ला 2 मिळालेल्या आहेत आणि चांगले आहेत.
मम्मी ती आली, ती आली, ती आली मम्मी.
आणि हे दोन लोड आहेत, हे एक लोड आणि तो एक लोड, तो पण 100ला 2 मिळालेले आहेत. असे 200 रुपयात मी 4चा सेट आणलेला आहे.
दोन मिनिट.
चांगले आहे तेवढे, म्हणजे प्राईसच्या मानाने खरंच खूप चांगले आहेत. मला हे लोड का हवे होते, आमच्या बेडच्या कडेला थोडीशी फट राहते, मग आद्या कडेला झोपते, सो खाली जाण्याची शक्यता असते, सो त्यासाठी.
मम्मी, पण दाखवू का?
हां हा बघा, आद्या मला म्हणते मम्मा मला बेड नाही आहे म्हणून तू हे आणलंय ना, आहे का नाही?
हा.
<laughs> हो. अगं बाई कशी नाटकं करते बघा आमच्या आद्या. आणि तुळशीचं लग्न लावून आले का? लावलं बाई लग्न?
नाही.
मग
मग मी अंकलसाठी नुई करता नुई गिफ्ट.
काय आणलेलं? कुणाला?
हॅपी बर्थडे आणली.
कुणाला, कुणाचा बड्डे होता?
ती सोयीच्या बर्थडे आणली ती.
कुणाचा? काय दिलं गिफ्ट मग?
मग सोयी बाव तुला पण येते, मी पण जाणार आहे.
कुठं?
मी दोन लाल ते आम्ही ते माहिती ते नका.
हां.
तर मग तर मग आपण चल, आपण जाऊ देवला.
कुठं? कुठं?
देवला जाऊ.
देवाला नाही जायचं आत्ताच, उद्या जायचं उद्या.
कुठं?
चल इकडे.
जायला आधी मम्मी.
नाही आद्या, नीट तुटल लगेचच लगेच हे करू नको त्याचं. आणि ही जी रोटी आहे ना, मी हॉटेलवरती गेल्यानंतर ना माझ्या हाताने फर्स्ट टाईम ट्राय केलेली आहे आणि माझ्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. मीच थापली आणि मीच तंदूरमध्ये भाजली, तर बऱ्यापैकी चांगली आली, फक्त कड थोडेसे जाड झालेले आहेत. आणि ह्या ज्या क्लिप्स आहेत ना, ह्या विकीच्या मोबाईलमध्ये काढल्या होत्या आणि त्यानंतर ना त्याने मला शेअर केल्या. सो मी त्या पण ॲड करते आमच्या निरेच्या बुधवारच्या आठवडी बाजाराच्या क्लिप्स. तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा झाला व्हिडिओ. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा अशाच नवीन छान छान व्हिडिओंसाठी.